पातूरपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेले श्री काशी कवळेश्वर मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना 11 क्विंटलपर्यंत फराळाचे वाटप करण्यात आले. चिचखेड शेत शिवारामध्ये अशोकराव गणेशे यांचे शेत असून येथे काशी कवळेश्वर तसेच संत पाराशर मुनी यांच्या चरणांकित पादुका आहेत. चक्रधर महाराजांचे वास्तव्य लाभलेले मंदिर सुद्धा याच ठिकाणी आहे. काशी कवळेश्वर महादेवाचे मंदिर हे अतिपुरातन असून या ठिकाणी 40 ते 50 वर्षापासून दर सोमवारी पंचपती हरिनाम स्तरत भजनाची मुहूर्तमेढ कवळेश्वर भजन मंडळाने रोवली आहे. या भजन मंडळामध्ये नामदेव फुलारी, भानुदास तेजवाल, प्रल्हाद यादव, रामभाऊ ढगे, शामराव गिरे, लक्ष्मणराव गुजर, रामराव माऊलीकर, गजानन सातव यांच्यासह अनेक भाविक सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, पातूर.